मिरजेतील मानाचं मंडळ म्हणजे सर्वोदय गणेश उत्सव मंडळ. गेल्या अनेक वर्षांपासून मंडळ नेहमीच सामाजिक उपक्रम राबवतं. सर्वोदयची माता राणी आरतीसाठी आज डॉक्टर मनीषा पुणेकर व नितेशदादा कांबळे सर्व किन्नर समाजाच्या शुभ हस्ते आरती संपन्न झाली. मंडळाने दुर्गा मातेच्या आरतीसाठी किन्नर समाजाला बोलावून एक चांगला संदेश दिला, कारण या किन्नर समाजाला कार्यक्रमांमध्ये कोणी बोलवत नसून सर्वोदय मंडळाने त्यांना बोलावून आरतीचा मान दिला. म्हणूनच सर्वोदय मंडळाचे मिरज शहरामध्ये सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी सर्वोदयचे माता राणीचे अध्यक्ष मधुमती सोनवणे, उपाध्यक्ष सारिका रेहमान, खजिनदार रेणुका दबडे तसेच मंडळाचे सहकार्य अप्पांना मुसलमारी, तुषार दबडे, संकेत दबडे, पार्थ फुलारी, शुभम दबडे, अर्जुन फुलारी, सदाशिव कांबळे व परवीन शेरबाडे आणि समस्त सर्वोदय मंडळाचे कार्यकर्ते व सहकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. N24 Marathi न्यूजसाठी मिरजहून प्रतिनिधी मुस्तफा मुल्ला.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आपल्या सर्व देवी भक्तांना, भाविक भक्तांना शारदीय नवरात्र उत्सवाच्या माझ्यातर्फे व माझ्या मंगलमुखी किन्नर समाजातर्फे सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही नवरात्र म्हणजे सर्वप्रथम स्त्री शक्तीचा मान, हा मान सन्मान कुठंतरी पूर्ण व्हावा म्हणून साक्षात जगदंबेने महिषासुराचा वध करून 9 अवतार घेतले. त्या 9 अवताराची भाविक भक्तिमय प्रमाणे पूजा व्हावी म्हणून आपल्या महाराष्ट्रामध्ये तसंच गुजरात संपूर्ण भारतामध्ये नवरात्र उत्सव साजरा होत असतो. या नवरात्र उत्सवाचं सर्वात प्रथम या अगोदर गणेश उत्सव, गणेश उत्सवानंतर आपल्या पितृपक्षांना मान दिला जातो. नंतर आई साहेबांचा मान हा नवरात्र शारदीय उत्सवामध्ये केला जातो. या नवरात्र उत्सव म्हणजे आपल्या सर्व भक्तांना, भाविक भक्तांना जगदंबा सदैव त्यांच्या घराशी राहो, त्यांच्या पाठीशी राहो ही जगदंबेचरणी प्रार्थना करते. आणि
साहेब की आवाज येत नाहीये. आपल्या मंडपामध्ये आई साहेबांचा असा गजर झाला पाहिजे का सगळ्यांच्या कानावरती आई साहेबांचा आवाज गेला पाहिजे. बोल आई साहेब की. नारायणी नारायणी आदिशक्ती महाशक्ती दुर्गाशक्ती पद्मावती महालक्ष्मी वैभवलक्ष्मी अष्टरूपा मरगुबाई सप्तशृंगा काळूबाई रेणुका माकुबाई यल्लम्मा नारायणी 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 नारायणी. येता बोले जाता बोले आपण बोलू नारायणी आदिशक्ती पद्मशक्ती चंद्रघंटा कालरात्री महागौरी कात्यायनी.
माता राणी उत्सव नवरात्राच्या निमित्ताने या सर्वोदय चौकामध्ये मिरजशहरामध्ये चांगल्या रीतीनं सामाजिक उपक्रम राबवून त्याचप्रमाणे माता भगिनींना हळदी कुंकवाचा मान देऊन या ठिकाणी संपूर्ण तरुण कार्यकर्ते एकत्रित येऊन हा सोहळा मंगलमय सोहळा चांगल्या तऱ्हेने या ठिकाणी असणारे बाळासाहेब फुलारी, अपर्णा मुसलमारी, अजय दबडे, त्याचप्रमाणे तुषार दबडे आदी सर्व आमचे संकेत दबडे, सर्वजण कार्यकर्ते व उपस्थित असणाऱ्या महिला भगिनी या सर्वांनी मिळून हा उत्सव तुमच्या आमच्या सहकार्याने माता राणीचा उत्सव चांगल्या रीतीने राबवण्याचा ठरवून आज हा उपक्रम पुण्याच्या मनीषा पुणेकर यांच्या संचाच्या आरतीच्या साक्षीने आज वैभव संपन्न झाला म्हटलं तर हरकत नाही आहे. कारण असा सोहळा वारंवार त्या ठिकाणी घडत असतो, यापुढे चालू राहणार आहे अशी मी ग्वाही देतो. युवकांना, माता भगिनींना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रथमतः श्री सर्वोदयच्या महाराज चरणी प्रार्थना, श्री सर्वोदय माताराणी चरणी प्रार्थना करून आज ज्या किन्नर समाजाला भरपूर ठिकाणी नाकारलं जातं व सर्वोदय मंडळाने त्यांना मान सन्मान देऊन त्यांना आज आरतीचा मान दिला व त्यांनी सुद्धा वेळेत वेळ काढून डॉक्टर मनीषाताई पुणेकर, त्याचबरोबर भावी नगरसेवक नितीशदा कांबळे हे मंडळात उपस्थित राहिले, त्यांचे हार्दिक हार्दिक आभार. दुर्गा माता की जय.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.